हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं स्वागत करते मी Dipali world and lifestyleमध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर 9:15 झालेले आहेत आणि घरातले नंतर कामं नंतर ते आवरलेले आहेत. फक्त आता जे बाकी तर देवपूजा बाकी आहे आणि त्यानंतर जे आहे तर थोडेसे भांडे पडले तर ते बाकी, फक्त बाकी सगळे कामं आवरले. थोडंसं लवकरच पटपट काम आवरून घेतलं. आणि अजून विदित पण झोपलेला आहे आणि विराज गेला आहे स्कूलमध्ये. कालच तुम्हाला सांगितलं कालच्या व्लॉगमध्ये की त्याला CRP आणि CBC treatment जी आहे तर जे टेस्ट जी आहे ब्लड टेस्ट तर ती त्याची करून घेतलेली आहे. तर आता त्याचा रिपोर्ट जे आहे तर आता सकाळी 10 वाजता येणार आहे. आता बघू त्याच्यामध्ये काय येतं काय नाही. मला तरी असं वाटतं की ठीक आहे, नॉर्मलच असेल काही, कारण की ताप आहे ना तरी व्हायरल इन्फेक्शन सध्या चालूच आहे, त्याच्यामुळे एवढं काही घाबरण्यासारखं नसेल. पण तरी पण एक आमच्या खात्रीसाठी जे आहे तर टेस्ट करून घेतली होती. तर चला आता पटकन जे आहे तर अजून माझा चहासुद्धा घ्यायचा बाकी आहे, चहासुद्धा घेतला नाही मी. त्यात पटकन मस्तपैकी चहा ठेवून घेते आणि विदित पण उठेल मग त्याच्यासाठी पण दूध गरम करून घेते आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करते. विधी काय झालं? अरे बापरे, झोप झाली का बाईची? रडला का बरं? चल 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 चल. रडला का बरं बाई? रडला का बरं तू? हा रडला. इथं फॅन बंद करून टाकू. काय झालं? काय झालं रडायला? Good morning, good morning Vidu. Vidu आता काय घेणार आहे? बिस्किट खायचे ना विदूला? दूध बिस्किट खायचे विदूला? विदू गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. गुड मॉर्निंग कर. गुड मॉर्निंग कर ना, कर स्माईल कर ना. तू तर हसतच उठतो, मग आज काय झालं तुला? काय झालं? चला आता मी मस्तपैकी ना तर विदितला दूध चहा देते आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करते.
कसं बघतोय बघा. आत्ताशी हसला. चला भेटूया थोड्या वेळात.
तर चहा उकळायला ठेवलेला, तर तेवढ्यातच विदित पण उठलं झोपेतून. तर मग त्याला घेतलं आणि त्याला जे आहे तर तिथं किचन ओट्यावर उभं केलं. त्याला तिथं उभं राहायला खूप आवडतं. आणि एका साईडला जे आहे तर कुकर ठेवलेलं आहे, कारण यांना जे आहे तर 2-3 दिवसापासून उडदाची डाळ खायची होती, पण मुलांमुळे काही जमतच नव्हतं. तर त्याच्यासाठी म्हटलं चला आज उडदाची डाळ करू. तर चहा उकळत होता तोपर्यंत आहे ना तर एका साईडला गॅसवर उडदाची डाळ जी आहे तर ती शिजण्यासाठी टाकून दिली. आणि त्यानंतर जो आहे तर माझा चहा वगैरे जो आहे तर तो टाकून घेतला. आणि मुलांसाठी ना सध्या तो खात नाही आहे, दोघांचे पण रक्त कमी वगैरे सांगितले, त्यासाठी ना तर घरामध्ये वेगळे वेगळे पदार्थ चालूच आहे आता सध्या तरी. तर भरपूर असे कुटाणे जे आहेत तर ते करावे लागत आहेत. तर तेवढ्यातच म्हटलं चला पटकन भाजी शिजली वगैरे, चहा हे सॉरी उडदाची डाळ वगैरे शिजली आणि त्यानंतर चहा वगैरे पिऊन घेतला मी. आणि आता फोडणी देते इथे डाळीला. तर आज सिम्पलच पद्धतीने करते, कोथिंबीर, जिरे, मोहरी आणि अंबारी मसाल्याचीच फोडणी देणार आहे मी. मसाल्याचं वाटायला वेळ वगैरे पण नव्हता आणि मुलांसाठी पण परत उत्तप्पा करायचा होता. तर त्यासाठी म्हटलं की चला आज जे आहे तर यांच्यासाठीच फक्त उडदाची डाळ आणि चपात्या केलेल्या होत्या. त्यांना खायची होती बाजरीची भाकर, पण मग मी चपात्या एक्स्ट्राच्या केल्या होत्या, कारण मला वाटलं त्यांना ऑफिसला जायचं आहे. तर त्यासाठी जे आहे तर मग मी तेवढ्या चपात्या एक्स्ट्रा करून घेतल्या. तर मग त्याच्यामुळे मला काही नंतर करायची गरज नाही पडली परत. आणि नंतर लगेच इथे जे आहे तर कांदे वगैरे चिरायला घेतलेले होते आता, कारण की यांनी काय केलं ना, विराजला लवकर स्कूलमधून आणताय सध्या, त्याची एक्झाम पण सुरू आहे आणि त्याची तब्येत ठीक नसल्यामुळे मॅम म्हणे की एक्झाम झाली की लगेच तुम्ही त्याला घरी घेऊन जात जा. तर त्यासाठी ते जे आहे तर स्कूलमध्ये गेलेले होते आणायला. आणि येता येता जे आहे तर त्यांनी ना तर इडलीचं बॅटर जे आहे तर ते आणून घेतलं, कारण की ते म्हणे कधी तांदूळ वगैरे भिजत टाकशील त्याच्यापेक्षा मुलांना तोंडाला चव वगैरे नाहीच आहे किती दिवसापासून, ते दोघंही जेवायचं नाही म्हणतात. तर त्याच्यासाठी म्हणे की जाऊ दे तू त्यांना एक तर डोसा कर, इडली कर किंवा उत्तप्पा कर, काहीतरी करून दे त्यांना. तर त्याच्यासाठी म्हटलं की चला आता उत्तप्पाच करूया. विराजला अगोदर विचारलं की ते खाशील का म्हणून, कारण की औषधाने वगैरे जे आहे तर त्याच्या तोंडाला काही चव येत नाहीये. तर म्हटलं चला त्याला अगोदर विचारून घ्यावं. तर इडलीच्या याच्यातलं जे बॅटर आहे ते थोडंसं साईडला काढून घेतलेलं होतं मी, कारण की त्याची कन्सिस्टन्सी जी आहे तर अजून पाणी टाकून जे आहे तर थोडीशी पातळ करायची असते आपल्याला. जास्त घट्ट जे आहे तर ती चालत नाही ठेवायला, मग ते उत्तप्पा व्यवस्थित बनत नाही. तर मग त्याच्यासाठी मी जे आहे तर थोडंसं बॅटर जेवढं मला बनवायचं आहे तेवढं काढून घेतलं बाजूला. त्याच्यामध्ये आता थोडंसं चवीनुसार मीठ वगैरे टाकून घेणार आहे आणि पाणी टाकून जे आहे तर व्यवस्थित बॅटर मला जशा पद्धतीने पाहिजे तशा पद्धतीचं बॅटर जे आहे तर ते रेडी करून घेणार आहे मी. आणि मुलांनाही ना तर असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करून येणं खावं घालावं लागतंय मला, कारण की ते जीवार करताय दोघंही. कारण विदित पण 2-3 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता, त्याच्यामुळे त्याचीही इच्छा होत नाही काही खायची. तर मग कधी खिचडी, कधी डाळ भात वगैरे असं दाल तडकाचं घट्ट वरण अशा पद्धतीने जे आहे तर मी वेगळं वेगळं करते. तर मस्तपैकी जे आहे तर मी आता इथे उत्तप्पा बनवून घेते.
उत्तप्पा एका बाजूने मस्तपैकी झाला होता, तर त्याला पलटी करून घेतला आणि त्यानंतर एका साईडला जे आहे तर शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवले, कारण मला करायची होती त्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी. तर थोडीशी ड्राय चटणीच करणार होते मी आणि माझ्याकडे आज ओलं खोबरं देखील नव्हतं ऐनवेळी, त्याच्यामुळे म्हटलं की थोडीशी शेंगदाणे पण टाकू. आणि त्यानंतर जे आहे तर मी सुकं खोबरं जे आहे तर त्याचा वापर जे आहे तर चटणीमध्ये केलेला होता आज. तर माझा उत्तप्पा तुम्ही बघू शकता, इतकं छान आणि इतकं मस्त झालेला होता ना. आणि विराजला ना जास्त करून डोसे आवडतात, पण आज उत्तप्पा करून दिला ना तर त्याला पण खूप आवडला आणि त्यांनी पण आवडीने खाल्ला आणि विदितनी देखील खाल्ला. तर मस्तपैकी आता
झाली वेळ संध्याकाळची, आता 5:45 वाजले आणि परत आता रोजच्या सारखंच रुटीन आली किचनमध्ये. आणि विराजचे पण रिपोर्ट वगैरे जे आहे तर ते आलेले आहेत आता. आणि रिपोर्टमध्ये जे आहे तर विराजला विदितला जे इन्फेक्शन झालेलं होतं, तर ते स्पेसिफिक असं काही कारण नसतं त्या इन्फेक्शनला, तर त्याला पण झालेलं होतं, तर तेच याला पण झालेलं आहे. आणि थोडंसं ब्लड पण कमी आहे असं सांगितलं आहे डॉक्टरनी. तर आता जे आहे तर त्याची ट्रीटमेंट आहे ना तर ती चालू केली आहे. तर आमची फॅमिली डॉक्टर आहेत तर त्यांनीच ट्रीटमेंट चालू केलेली आहे. त्यांना म्हणजे एवढं पण जास्त नाही आहे की याला ॲडमिट वगैरे करावं लागेल. विदितला ॲडमिट केलं होतं कारण त्याचं जरा जास्तच होतं, त्याचं 36% होतं आणि याचं 30%च आहे. त्याच्यामुळं अँटीबायोटिकनी जे आहे तर क्लिअर होईल असं सांगितलेलं आहे. तर त्याला आता थोडंसं बरं वाटतंय, ताप वगैरे काही आली नाही आहे आता सकाळपासनं. तर त्याला औषध वगैरे दिले ना, तर दोघंजणं बाहेर जे आहे तर खेळत आहे. आणि सकाळीच इडलीचं बॅटर जे आहे तर तुम्हाला दाखवलेलंच होतं, त्याच्यात उत्तप्पा बनवून दिलं ना. आता परत मुलांचं चालू आहे की आम्हाला इडली करून दे. आता बॅटर उरलेले आहे तर त्यांच्यासाठी मस्तपैकी इडली टाकते, कारण की बाकीचं काही जास्त कुठे ना करायचं काम नाही आहे. कारण की मला वाटलं नाही यांना ऑफिसला जायचे, तर मी यांच्यासाठी पण आहे ना उडदाची डाळ आणि चपात्या एक्स्ट्राच टाकून घेतल्या, टिफिनच्या पण टाकल्या होत्या. पण ते काही ऑफिसला गेलेच नाही, कारण की विराजची काही तब्येत ठीक नाही आणि त्यांच्या पण पायाचं काही बरं नव्हतं, तर त्याच्यामुळे ते काही गेले नाही. तर आता जे आहे तर मस्तपैकी आमच्यासाठीच जे आहे तर मी आता इडली जी आहे तर ती करायला टाकून घेते. आणि बाकीची चपात्या आणि भाजी तर आहे, तर बाकीचं कुठं ना काही करायची गरज नाही. आणि चटणी पण सकाळीच बनवून ठेवली आहे. तर चला आता पटपट जे आहे तर मस्तपैकी इडल्या बनवायला.
तर वाजलेत बघा रात्रीचे आता 9:30 झाले आणि इथे जे आहे तर बटाटे वगैरे जे आहे तर ते धुवून ठेवलेत. 5 किलोच्या आसपास बटाटे आहेत. सकाळी जे आहे तर आता चिप्स बनवायचे आहेत मला, म्हणजे टाकायचे चिप्स, उन्हाळ्याचे पदार्थ चालू करायचे, कारण बरेच दिवस झाले करायचे होते, तर तेवढेच आणले. आमच्या इथे काही जास्त चिप्स वगैरे कोणी खात नाही, उपवास वगैरे पण नसतात, म्हणून 5 किलो आम्हाला पुरेसे आहे. तर आता पटपट जे आहे तर किसून वगैरे जे रात्रीचेच ठेवून देते पाण्यामध्ये, म्हणजे सकाळी उठलं की लगेच शिजवलं की लगेच टाकता येतात. तर चला आता पटपट जे आहे तर मी करते. आता बघेल याच्या पप्पांनी विधीच्या जर मदत केली तर ते देखील <coughs> दोघं मिळून पटपट करून घेतो. विधीत पण अजून झोपला नाही, आता तो पण झोपला, मग त्यानंतर पटपट कामं उरकून जातील. तर चला मग आता पटपट जे आहे तर बाकीची तयारी करून घेते. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.